लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेती ज्ञानाद्वारे शेतकऱ्यांनी आपलं नाव भूतलावर सिद्ध केले आहे. आधुनिक काळातील शेतीचे होत चाललेले तुकडे क्लेशदायक आहे. यातून भविष्यकाळ धोक्यात आला असून माणसाने आता सेंद्रिय शेतीकडे वळावे, असे आवाहन गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी केलं आहे. गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदानात येथे 5 दिवसीय जागतिक कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अण्णासाहेब मोरे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कृषी महोत्सव आयोजक आबासाहेब मोरे, चंद्रकांत मोरे, आमदार अनिकेत तटकरे, आमदार सीमा हिरे, माजी आमदार सुधीर तांबे, VN Naik संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, उपायुक्त सुनील सौंदाणे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कुलगुरू संजीव सोनवणे, निवृत्ती लाड, सप्तशृंगी देवस्थान विश्वस्त भूषण तळेकर, कृषी उपसंचालक मोहन वाघ, अभिनेते डॉक्टर निलेश साबळे, रुची कुंभारकर, हेमंत धात्रक, सुनील बागुल, जयंत दिंडे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
सन्मानाने प्रज्वलित दिव्याला पाहून आणि सकारात्मक ऊर्जेला आपल्या सर्वांना सुदृढ करणारी ही काळी आई, हिच्यासमोर नतमस्तक होऊन हिचं पूजन आपण सर्वजण करत आहोत. अतिशय भाग्याचा हा क्षण. शेतीला लागणारी जी अवजारं असतात तीही तितकीच महत्त्वाची असतात, त्यांनाही आपण लक्ष्मीचा दर्जा दिलेला आहे. त्या सर्व अवजारांचं पूजन देखील आपण परमपूज्य गुरुमाऊली आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न करत आहोत. आलेले सर्व मान्यवर, आमदार, या ठिकाणी सर्व उपस्थित.
आपल्या शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आजूबाजूचे जेवढे शेतकरी असतील त्यांना विविध प्रकारची माहिती व्हावी याकरता या प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. खरं तर हे प्रदर्शन मला वाटतं 13वं वर्ष आहे. 13 वर्षापासून सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. ही प्रगती केलेली असे अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. त्याचबरोबर वेगवेगळे व्याख्यानं असतील ज्याच्यातनं माहिती त्यांना नवीन युवकांनाही मिळेल आणि प्रदर्शन, त्याचबरोबर प्रक्रिया उद्योग अशा अनेक विषय घेऊन या प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं.
आजच्या ह्या जागतिक कृषी मेळाव्याच्या निमित्ताने ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या आज्ञेने गेले 13 वर्ष सातत्यपूर्णाने आम्हा सर्व स्वामी भक्तांना सेवा करण्याची संधी भेटते, ते आपल्या सर्वांचेच आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली. आपलं वर्णन करण्याकरता किंवा आपल्या संदर्भात बोलण्याकरता मी तितका मोठा नाही, पण आज आपली पुढची पिढीसुद्धा, चंद्रकांत दादा असतील, आबासाहेब असतील, आदरणीय दादा असतील, हे सर्वजण हे सुद्धा आपापल्या परीने प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम करतायत.
शेती याचा समन्वय राज्यात आणि देशात कृषी मेळावे करण्याला बळीराजानं संधी दिली. त्या संधीचं सोनं करण्यासाठी चंद्रांची भूमी म्हणून नाशिकचा ओळख परिचय, ब्रह्मवादिनी गंगामाई हिला देव ओळखतात. जमीन नांगरताना सीतामाईचा उदय झाला, त्यांच्या नावावरूनच जनकपूर हे नाव पडले. असा पूर्व इतिहास आहे. गेले 3-4 दिवस देशामध्ये रामराज्य यावं म्हणून अयोध्या येथे जाण्याचा योग आला आणि गेले महिन्याभरात त्या ठिकाणी एक कृतसंकल्प शेतकऱ्यांसाठी केलेला होता की 11 कोटी रामरक्षा, 11 कोटी हनुमान चालीसा याची नोंद काल अयोध्येला करण्याची एक नामी संधी मिळाली की शेतकऱ्यांचं भलं व्हावं त्यासाठी सच्चा भक्त कसा असावा ते रामायणकारांनी हनुमंताविषयी उल्लेख आलेला आहे. आणि त्या आधारावरच आज आपण फार विश्वासानं या ठिकाणी कृषीशास्त्राला पुढे नेण्यासाठी.
मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे यांनी शेती, संस्कार आणि अध्यात्म यांचा त्रिवेणी संगम आपल्या मनोगतातून व्यक्त केला आहे. आमदार सीमा हिरे यांनी शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास हा हेतू टेक आमदार सीमा हिरे यांनी शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास हा हेतू समोर ठेवून हा महोत्सव उभा करण्यात आला असल्याचं देखील सांगितलं आहे. उद्घाटनापूर्वी शहरातून कृषी दिंडी देखील काढण्यात आली होती. रामकुंड या ठिकाणाहून आयोजक आबासाहेब मोरे यांनी पालखीला खांदा देत सुरुवात केली. तेथून मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, अशोक स्तंभ, गंगापूर रोड मार्गे जागतिक कृषी महोत्सवाच्या स्थळापर्यंत ही दिंडी निघाली होती. संजय परमार, nashik news, Nashik.